मी वर्षा सांगडे, नांदेड येथून, हदगाव तालुक्यातून आलेली आहे. मी गटप्रवर्तक आहे विशेष करून का आणि माझं गटप्रवर्तकांना विशेष आवाहन असेल की आज आम्ही 3 दिवस झाले, 2 दिवस आम्ही ठाणे इथे बसलेलो होतो आणि आज आम्ही आझाद मैदानवर आलेलो आहोत. आणि मला इथे हे सांगायचं आहे की आशा आणि गटप्रवर्तक ताईंना की आपण जोपर्यंत इथे येणार नाही, जोपर्यंत आपला मॉब दाखवणार नाही, तोपर्यंत या शासनावर दबाव येणार नाही. आणि जो आपला GR आहे, जो सरकार काढण्यास नकार देत आहे, ते त्यांनी मान्य केलेले जे 7,000 आणि गटप्रवर्तकांना जे 10,000 जे मान्य केलेले आहेत ते त्यांनी देण्यास नकार देत आहे, GR काढण्यास नकार देत आहेत. तर तो GR काढण्यासाठी आपण या GR याचा साक्षीदार व्हावं आणि इथे आझाद मैदानवर जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं सर्व महाराष्ट्रातील गटप्रवर्तक आणि आशाताईंना माझं आवाहन असेल. धन्यवाद.